वाताबरोबर उष्मा, पित्त, वायू यांचा प्रकोप होतात. दोन नेत्र, दोन कान, दोन नासिकापुढे टाळूचे ब्रह्मरुद्र रंध्र, मुख, गुद व उपास्थ्या ही शरीराचे छिद्र आहेत. मृत्युप्रसंगी त्यातीलच एखाद्या छेदातून प्राण जातो. मृत्युप्रसंगी त्यातीलच एखाद्या छेदातून प्राण जातो. योगी लोकांचा प्राण ब्रह्मरंध्रातून जातो. पापी माणसाचा प्राण गुह्या, उपास्थी यातून जातो. बाकीच्या इंद्रियातून सोन्या सामान्यांचा प्राण जातो. विशेषतः नाक, डोळे, मुख या वाटे जातो, वरून जातो. नाक, डोळे, मुख या वाटे जास्त करून जातो. पृथ्वीच्या खाली नरकाच्या अठ्ठावीस पायऱ्या या श्रेणी आहेत. ते सर्व सप्त पातालय पातालाच्याही खाली आहेत. त्या प्रत्येकाचे पाच पाच भैरव आहेत. त्यांची एकूण संख्या एकशे पंचेचाळीस आहे. भैरवांची संख्या एकशे पंचेचाळीस. तामस्त्री, अंधमस्त्रा, महारौरव, रौरव, महारौरव रौरव, असित्रिपवन, लोहभार, कालसूत्र, नरक, महानरक, संजीवन, महावीची, तपन, संप्रातनपन, संघात, कालोल, कुंडमल, पृथ्वीमृतक, लोहशुक, ऋषिजिश, प्रधान, शार्मिली, वैतरण इत्यादी नरकाची नावे आहेत. त्यांना कोटीनायक समजावे. पापी मनुष्य त्याहून जावे लागते. कोणत्या अपराधासाठी कोणत्या नरकात जावे लागते, ते तिथे कोणत्या यातना भोगाव्या लागतात, किती काळ तिथे काढावा लागतो, हे सर्व वर्णन यानंतर केले आहे. ब्रह्म हत्यारी त्याग मृगा, कृत्रा, डुक्कर, उंट यांच्या जन्माला जातो. त्याला क्षय रोग जडतो. मद्यपी हा गाढव, चांडाल, म्लेश या जन्मात जातो. अन्न चोरणाऱ्याला एखादे अधिक अंग मिळते. तेल चोरणाऱ्याला तेल पिणाऱ्या किडा बनव बनवतो. परस्त्री हरण करणाऱ्याला वनात ब्रह्मराक्षसून राहतो. भाज्या फळे मुळे चोरणारा कोंबडा होतो. भाज्या फळे मुळे चोरणारा कोंबडा होतो. दुधाची चोरी करणारा कावळा होतो. पण ठरवा कुठला व्हायचं. अष्टांग योग. तीनशे बहात्तर अध्यायात हा अष्टांग योग यम, नियम, प्रणव व त्याच्या साडेतीन माझा मात्रा यांचा न्यास हा व जप केल्याने प्राप्त होणाऱ्या सिद्धी सांगितल्या आहेत. अग्निदेव म्हणतात, त्रिवात तापातून सुटका होण्यासाठी अष्टांग योगाचे आचरण होते. महत्त्वाचे आहे चित्त एकाच ठिकाणी स्थापन करणे म्हणजे योग. चित्तवृत्तीचा विरोध निरोध करणे योग. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे पाच यम, शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर साधना हे नियम या प्रत्येकाचे सविस्तर विवरण या अध्यायात आले आहे.
वेदांचा प्रारंभ प्रणवातून झाला. प्रणवाच्या साडेतीन मात्रा म्हणजे एक आकार. ही प्रथम मात्रा उकार, ही द्वितीय मात्रा म ही तृतीय व वरचा अनुस्वार ही अर्धमात्रा होय. तीन लोक, तीन गुण, तीन अवस्था, जागृत, सुषमा, स्वप्न, सुषुप्ता. तीन देव ब्रह्मा, विष्णू, महेश. या सर्वांसाठी खूण म्हणून या मात्रा आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश, रुद्र, स्कंद, देव, महेश्वर, वासुदेव, श्री ही सर्व त्या प्राणवाचीच रूप आहेत. या प्रणवाला जाणारा मुनी होतो. तो प्रथम द्वैताचे निवृत्ती करून शिवरूप होतो. साडेतीनवी मात्रा ही गांधारी अथवा तुतुरिया या नावाने प्रसिद्ध आहे. मनुष्याच्या हृदयासह आत्म्याचे ध्यान करावे. जिभेचे प्रणवाचा जप करावा. जीवात्मा हा ब्रा बाण व ब्रह्म हे लक्ष आहे. देवी गायत्री या प्रणवाचा छंद आहे. अत्रिय ऋषी अंतर्यामी ऋषी आहे. ओम भुवा अग्नेत्मना हृदय नमः. ओम भुवा प्राजपतेत्मना शिरसे स्वाहा. ओम स्वाहा सर्वात्म शिखे वैष्णवे. ओम भूर्स्वहा शांत्यात्मने व कवचे हुम. या मंत्र उजव्या हाताने अंगुलीने डाव्या हाताने मुळाशी व तसेच पण उलट्या उजव्या हाताने करावे. ओम भूर्भुवस्वहा सत्यात्मने अस्त्राय फट म्हणून चुटकी वाजवावी. सोबत विष्णुपूजा, नामस्मरण, मंत्रजप, हवन करावे. रोज बारा हजार प्रणवाचा जप करावा करणारा बारा महिन्यात प्रणवाचे ज्ञान प्राप्त करतो. एक कोटी जप झाल्यावर अष्टसिद्धी प्राप्त होतात. एक लाख जप होतात सरस्वतीची कृपा व्हायला लागते व आयुष्याच्या अखेरीस मोक्ष प्राप्ती होते. क्षणभर थांबावे, परत येतोय.